आरोग्याचामहायज्ञ आमदार महेंद्र थोरवे यांच्या मा- वाढदिवसानिमित्तानं भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आरोग्याचे महायज्ञ या उप उपअंतर्गत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरयांच्या संयुक्त विद्यमानाने वीस मार्च ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध ठिकाणी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या उप उपक्रमांतर्गत आगरी समाज हॉल, मोहाचीवाडी, नेरळ या ठिकाणी भव्य आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला असून नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचारांचा लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने रुग्ण तपासणी केली आणि आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया उपचार मार्गदर्शन दिले. मोफत आरोग्य शिबिराला प्रमुख मान्यवर म्हणून अंकुश दाबने, तालुका सचिव, किसन शिंदे, संपर्क प्रमुख, नेरळ शहर, सुरेश राणे, पंचायत समिती विभाग प्रमुख, नेरळ, केतन पोद्दार, नेरळ शहर संघटक, आयुष्य आशुतोष गडकरी, उपशहर प्रमुख, नेरळ, पंढरीनाथ चंचे, उपशहर प्रमुख, नेरळ, जेवण साळुंके, विशाल साळुंके, राहत खान, धनाजी डबरे, श्रीमती वर्षा बोराडे, सुनील पारधी, मंगेश मस्कर, तालुका प्रमुख भाजप, पप्पू शेठ मसने, रवी शेठ मसने, नरेंद्र कराळे, दत्ता ठमके, अनंता मसने उपस्थित होते. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणीसह आयुष्यमान भारत कार्ड, ई केवायसी नोंदणीसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. वीस मार्च ते एकोणतीस मार्च या कालावधीत सुरू राहणार आहे. अनेक रुग्णांनी मोफत शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली आणि विविध वैद्यकीय सल्लाचा लाभ घेतला आहे.